वाटलंच ना मले बी गी कुठे घरात बी काहीच होत नाही. म्हटलं तिला सांगितलं तर बरं म्हटलं पटापट स्वयंपाक गिपाक करून ठेवून स्वयंपाक गिपाक जमते ना तिले. तर म्हणते आई येते करते. लाडाचे लाडात वाया गेली येते एका साईडनं एकुलती एक आहे ना, मारता काही येत नाही. हा बाप बाप मला सांगते, बाप म्हणते मार नको मार नको. आता म्हटलं सगळं मलाच करावं लागते. दोन म्हटलं अर्धा घंटा डाळ नाही गेले तरी आता पण डाळ नाही टाकलं शिजू ना, काही टाकलं नाही शिजू. हा कशीच आहे बापा कास करा म्हटलं. हो आईला घेतो ना टोले अजून स्वयंपाकाचे. हा आता दोन मिनिटं बा आईला आराम नाही आता. एवढी मोठी पोरगी झाली सोळा सतरा वर्ष सांगाले स्वयंपाक लागन तर अजून म्हणते स्वयंपाक येतच नाही ना मला, स्वयंपाक सांगतो करा आता.
काय झालं एकटीच बरोबर करून काय झालं म्हटलं? हा आता काय झालं, काय केलं तिनं?
हा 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 असं वरलं काय केलं तिनं म्हटलं. तिला म्हटलं ना जायच्या वेळेस जायचे टाकते म्हणून शिजू बनवू वरण भात करा लागते, पोळ्या टाकते लागते, पीठ गीट भिजून करून की मला पोळ्या कधी पोळ्या बराबर जमत नाही म्हणून. हा तिने म्हटलं डाळ टाकाले आली नाही म्हटलं डाळ टाकाले. हा पाणी जसं काय पसंत जसं ठेवला तर गॅसच्या वट्या तसं ठेवा आहे ना म्हटलं. हा एकुलती एक आहे पण एवढं चढ काय म्हटलं. हा लग्न झाला काय करीन म्हटलं ते. हा असं जर बसून राहील तर सासू बोंबली नाही की नावानं त्या मानं काय शिकवलं हे शिकवलं का ते शिकवलं का तर. हा काही बोलत नाही बाप्पा तुम्ही, मला बोल लागते. हा म्हटलं तुम्ही जर जर बोलायला गेली तर तुम्ही म्हणता बोल नको तिले, असं करता कस काय होईल म्हटलं, असं अशाने होईल का म्हटलं.
अहो जाऊ दे हो, जाऊ दे ना आता शिकी आपल्या घरी तर आराम आहे. मग लग्न झाल्यावर आराम थोडी तिले, मग कामच काम आहे. आपल्या घरी जोपर्यंत आहे तोपर्यंत आराम तर करते तिले. हा तिच्या मनात आहे जगू जगू दे तिले, नाही तर मग आईच्या घरी तवास होतं आणि सासरवाडीत तसं असं होईल ना म्हटलं. जाऊ दे तिच्या सारखं ते मना मनानं करू दे, काय करायचं आहे स्वयंपाक करायचा करू दे, कपडे धुवायचे करू धुऊ दे, नाही धुवायचे नको नको धुऊ. हा जाऊ दे, आराम करू दे, आरामा टाइम आहे. हा मग बाकी टाइम आहे ना जो शिकवायचं काय काय शिकवायचं तेव्हा शिकवजो लग्न झाल्यावर.
हो हो म्हटलं हे म्हणणं सोपं आहे म्हटलं बाप्पा. हा म्हटलं लग्न लग्न झालं ना म्हटलं तर मग लय भारी असते म्हटलं. हा माहित आहे ना मला मला म्हटलं मा आई लाडाची होती म्हटलं, मला काही जमत नाही तर तुम्ही कसे घुमले होते तुम्ही सहा तुमची आई मा म्हणे सुनबाईला हे येत नाही ते येत नाही, मीठ टाकते जास्त असं होते, पीठ पोळ्या जायला करते असं होते तसं करते. ना पाहिलं म्हटलं म्हणून म्हटलं ना पोळीसोबत झाले पाहिजे म्हणून मी सांगून राहिली. तुम्ही ना नाही गोष्ट कोणतीच करायला घेत म्हणून माझ्या जीवावर येते करत बस तुमच्या मनानं, मी काही मना मला पडत नाही.
हो ते बरोबर आहे, तुला काही जमत नव्हतं पण मी सा- मी आई होत ना शिकवलं तुला बरी भेटेल सासू, एवढं काय.
म्हटलं तुम्ही दोघी मॅनेज मला काही बोलू नका म्हटलं. आणि तिच्या नवऱ्याच्या घरी गेलो आणि का बोलणे मस्त खा लागतात फोन लावून काय म्हणता अं, तुम्ही काही शिकवलंच नाही तुमच्या पोरीले, आज झालं आणि तसं झालं, मला बोलणे खा लागतं म्हटलं, मला ऐका लागते. तुम्हाला काही बोलून नाही म्हटलं, मला बोललं इंदया झालं इंद तुमच्या बहीण पोरीले येत नाही ते येत नाही म्हणून म्हटलं तुम्ही शांत बसा, काही बोलू नका. हा
हो जा बरं मग त्या शांत बसली ना, काय बोलताय जास्त त्या पुढे, नाही तर राग येत तुले. जाऊ दे ठीक आहे, त्या तुझ्याच बोलण्याला हो नाही हो नाही करावं लागणार आता, काय दुसरं काही इलाजच नाही आपल्यापाशी.
काय म्हटलं काय म्हटलं म्हटलं आवाज नाही आला बरोबर.
काही नाही हो म्हटलं ते बरोबर आहे, ते करते म्हणा काही नाही बोलत मी.
काय ते म्हटलं काय मग साडीकडे नाही आणली म्हटलं महाशिवरात्रीच्या वेळेस नाही तर काही ना काही काही ना घेऊन येतात म्हटलं संतेवाराच्या वेळेस यावेळेस काही आणलं नाही म्हटलं मला.
हम्म ते वाटलंच ना मला काही ना काही बोलशील म्हणून, वाटलंच मला पहिलेच. आता तुला हरवर्षी देऊ का? लेकर पाखराचं पहिले नाही का मी पहिले? हा देतो मान्य आहे, पण हरवर्षी घाल देऊ आता मी तुले? लेकर बाकरा झालं सगळं झालं, आता काय राहिलं? तुला सगळं लेकर बाकराचं पाहा लागते ना. आता तेच कपडे लागते तर महिन्यातून किती वेळा घेतो तू? हा तुझे पण प- का पायात बसू का म्हटलं? माया माया म्हटलं पाहिलं का त्या मापाशी फक्त नवीन कपड्यात एकच जोड आहे ना. आणि तुमचे तिघ तिघ मायले कापाशी किती कपडे आहेत म्हटलं पडलेले? अर्ध कपाट भरले ना त्या साड्या हात दहा बारा लेकराचे कपडे त्याच्यावर डबल नाही आहेत. माया बिचारा एकच ड्रेस आहे मले, असं म्हणत नाही मला कधी तू का हो तुमच्यापाशी एकच ड्रेस आहे, अजून एखादा कपडा शिवायला टाका ना तुम्ही, अशी नाही. आणि लग्न कार्यात कुठे झाले मूर्त्या कुठे झाले तोच कपडे घालायला लागतात, अशी काही म्हणत नाही कधी. घ्यावे एखादा कपडा शिवा म्हटलं तुम्हाला काही शिवायचा असेल तर, हा असं काही विचारत नाही म्हटलं तू मले.
अहो टाइमच नाही भेटत ना आता, लेकराचं पाहा लागते ना तुम्हाला, तुम्हीच तर म्हणून राहिली आता. हा
हो ते बरोबर आहे तुझं. हा अहो त्या कधी विचारलं का म्हटलं आटून आटून कर बघ, कधी म- विचारलं का ना मले का का हो? तुमचं हे खराब झालं, हे फाटलं, हे घेता का ते घेता का, चप्पल झाली काही झालं, आ तुम्हाला हे पाहिजे काही? काहीच नाही. करशील तर त्या मनालाच करशील. मले महिन्यातून म्हणशील अहो हा सण आला माय, मला साडी पाहिजे, बरं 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 घे जा, घेतो घेजो घेजो असं म्हणते मी. का तुम्ही नाही म्हटलं का? पण त्या मला एक वेळा विचारलं नाही म्हटलं आ की कपडे घ्या का काही घ्या, तुला एकच जोडी दिसली ना कपड्याची कपड्यात नाही तरी पण म्हणत नाही तू मले काय का हो? एखादा ड्रेस शिवना घेना शिवून घेना एखादा ड्रेस, हा या झाले कुठं सण लागेल नाही का तुम्हाला? तुला असं वाटत नाही का?
बरं बापा घे जा तुम्ही एखादा ड्रेस शिवून घे जा, काय नाही एवढं काय टेन्शन घेता, एखादा दोन तीन एखादा मागणी चार पाच ड्रेस शिवून घ्या म्हटलं, काही टेन्शन नाही घेऊ.
जाऊ दे आता काय पैसे आहेत कुठे आहेत खिशात नाही आपल्या, एक एका मामा एकटाच आहात आम्ही. आता कुणी लग्न कार्य आहे आपल्याला कुठं लागते, आता शिवाय लागलं तर शिवाय लागेल, आता काही असलं तर सण त्योहार. आता म्हटलं आताच गोष्ट काढ, हा शिवून घ्या मग पाच सहा कपडे एका दमात. जसं काय त्या घरून त्या मायनं पैशाची गड्डीच आणून ठेवली मापाशी है ना. जा जवळ बो आणि जा दुकानात घेऊन या कपडे तुमच्या मला लायकचे जेवढे पाहत तेवढे है ना.
आता मायचं काय ते म्हणत नाही, तुम्ही ना कोणती गोष्ट कोणती घेऊन जाता, ऐकतं काहीच नाही मामा, तर ऐकता तर काहीच नाही, करसान तुमच्या मनानं, बोलसान तुमच्या मनानं, सगळं तुमच्या मनानं. हा मी बोलायला गेली तर मला चुप बस, तुला काही येत नाही, जमत नाही, हा अकलीचा काही पत्ता नाही, असं काही नाही काही नाही बोलून गोष्ट मी आठवून टाकता.
जाऊ दे त्या गोत्या वय लागलं ना, म्या फक्त असं म्हटलं मजाक मध्ये, तू ना थोडी गोष्ट कोण देतो. जाऊ दे अं, कर स्वयंपाक पटापट, मी डबा घ्यायला आलो घरी. तसं होय देत नाही तर सुट्टी, मी आतलं डबा राहिला माझ्या घरी, म्हणून डब्यासाठी आलो दिलो कोणता डबा.
हो देतो झाला.
काय काय झालं म्हटलं? हा? काय झालं, कसं काय आलं बीबी इकडे आज? अहो, काही नाही मामा, काय सांगू म्हटलं, नवरे म्हटलं घरातली ऐकत नाही काय बायकोचं, करसान करणार त्याच्या मनात करणार, काय करायचं आहे तो. माझ्या घरचे म्हटलं मला पाहुणे दिल्याशिवाय गमतच नाही काही ना काही काही ना काही मायच्या बद्दल बापाच्या बद्दल नाही तर काही ना काही काही ना काही काही ना काही पाहुणे चालूच राहते एक दिन. एवढं जीवाला ते काय सांगू म्हटलं तुम्हाला. सगळ्याचं परिवार अलग असते ना, सगळ्याचं सगळ्याचं एक थोडी असते, माहित नाही तुम्हाला? हा तर म्हटले शांता मावशीच्या घरचं पाहिलं नाही का? शांताराम शांताराम काका किती भेटतात शांता मावशीले दिसल्याबरोबर कुठच्या कुठे जातात त्याला. ते असतात कोण ना कोणी, कोणते कोणते नवरे हे असतात, म्हणजे नवरा बायकोचं पटत नसते का कोणत्या कोणत्या घरातनी, कोणत्या घरातनी म्हणते नवरा म्हणते मी जे म्हणेन तेच हो, हा त्या मनानं काही चालू नको असं असते. म्हणून म्हटलं सगळ्याच अलग अलग असते, सगळे थोडे सेमच असतात. हो पण सेम नसतं मान्य आहे, पण म्हटलं म्हणतात मले अं, ते आईच्या घरी जाणं ते आईच्या घरी जाणं, आता का जबरदस्त येऊ का आता? म- मा- मन हाय नाही हाय बरोबर म्हणलं का ते आईच्या घरी चाललीच नाही तू, गेलीच नाही तू, चार वर्ष झाले गेली नाही, ते आईच्या आठवण येत नाही का तुला? काही ना काही काही ना काही झालं मजाक का तसं अशीच काही का बा ते आईचा फोन घेऊन येते का नाही, असं काही ना काही ना काही चालू राहते. काय एवढं काय नाही बाई, तुम्हाला माहित नाही म्हटलं, तुम्हाला माहित नाही काही. मा घरात नाही म्हटलं, माझ्या दोन घरी आज तर म्हटलं घरात नाही म्हटलं. म्हणतो का त्या आईचा फोन आला आता मला, अशी अशी म्हणत होती, अं, काय जाऊया बुवा तुम्ही येत ना कधी कधी येता घरी माझ्या पोरीला घेऊन. हा आईचा फोन घेऊन काही येत नाही काही नाही, जाण बुजूनच. हा आता का जबरदस्त जाऊ का, हाकलून दिल्यासारखं वाटते आता घरात हाकलून दिलेले आपले बार. हा जाय निघ लवकर लवकर घरी, हो त्या घरी येऊ नको असं न तसं असं राग येते, काय बोला वाटते मग. हा म्हणून म्हटलं काय करा म्हटलं, काय समजत नाही हो. अरे बापा काय गड्या, कोणती गोष्ट हसवणार ते हसवणार ते आता काय कामाला बोर होत असेल मग काय घरात नाही कोण राहते मस्करी करायसाठी, बायको सोबत करा असं काही ना काही चालू असं असं काही ना काही काही ना काही बोलचाल झाली तर काही नाही. हा बोलचाल झालं काय होते रे, एवढं टेन्शन नाही घ्यायचं गोष्टी गोष्टीत नाही, एवढं हशी माझ्या सगळ्या घरात चालते. हा कोणत्या कोणत्या भांडणं होतात, गोष्ट हशी मजा करून शांता मावशी तर रागाच्या मला आवाज येतात घरात नाही कायच्या ना कायच्या बद्दल रोजरात शांता मावशी बोलते शांताराम काकाले कोणती पण गोष्ट. हो मा ते त्याचं बरं आहे बाप्पा, त्याच्या घरात म्हटलं शांता मावशी पत्ता नाही हालत. शांता मावशी म्हटलं हे बरं तर शांताराम काका म्हणतो हा हे बरं ठीक आहे, हे खराब आहे तर तेच खराब निघेल असं. हं, जाऊ दे आता, जसा जसं चालू आहे सगळ्याच्या घरातले सगळे थोडे सेमच असतात, एक समान घर. हा सगळ्याच्या घरातले काही ना काही काही ना काही असतात चालू मागं पुढं, कोणतं घर कसं असते कोणतं घर कसं असते, सगळे आपल्या वेळामध्ये राहत नाही का, सगळे घर सेमच आहेत का? घराची पद्धत वेगळी आणि बांधाची, मग राहणारे वेगळे राहतात ना घरातनी, कोण कसं राहते कोण कसं राहते, कोणा सासू कशी कोणा सासरा कसा, कोणती सूनबाई कशी, कोण नवरा बायकोचं कसं चालू झालं ते झालं एवढं काय. हो बाई, हे बरोबर तुमचं म्हणणं. हो, आता म्हणतात ना, नाही तर कोणी कोणी ऐकलं नाही काय, बायकोचा गुलाम झाला, गुलाम झाला. नाही नाही नवरा म्हणता गुलाम सारखं वाटते, मग बायको होते उलटी नवऱ्याचे गुलाम.